तुम्हाला एक गोष्ट सांगू का, नीट ऐका गड्या काळजीपूर्वक. तुम्हाला जर कुणाची दया येत नसेल, तुम्हाला जर कुणाचं अंतकरणामध्ये, तुमच्या अंतकरणामध्ये जर दुसऱ्याबद्दल जर कळवळा येत नसेल तर समजून घ्या आपण पापी माणसं आहोत. दुसऱ्याचं वाईट झाल्यानंतर ज्याच्या डोळ्यातून पाणी येतं ना, देव त्याला भेट देतो. ऐका नीट, कान उघडी ठेवून कथा. कथा ऐकायची म्हणून नका ऐकू दादा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला दुसऱ्याचं वाईट झालं की आपल्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, दुसऱ्याचं चांगलं झालं की आपल्याला हसू आलं पाहिजे. समजायचं आपण चांगले आहोत. आपण चांगले आहोत की वाईट आहोत हे कुणाला दुसऱ्याला विचारायची गरज नाही, अजिबात गरज नाही विचारायची. मी सांगून जातो तुम्हाला, स्वतः स्वतःला विचारायचं मी चांगला आहे का वाईट आहे. हो, दुसऱ्या बरोबर दुसऱ्यासाठी कळवळा यावा, दुसऱ्यासाठी मनात तुटावं, दुसऱ्यासाठी कधीतरी डोळ्यात पाणी आणावं. तुम्हाला सांगू, स्वतःच्या दुःखासाठी सगळेच रडतात हो, स्वतःच्या दुःखासाठी सगळेच रडतात, आपल्या जवळच्या व्यक्तीच्या दुःखासाठी सगळेच रडतात, पण कधीतरी दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख करा, कधीतरी दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद करा. त्या आनंदाला आणि त्या दुःखाला तोड नाही महाराज. वारकरी संप्रदाय हा नाथ संप्रदायापासून उगम झालेला संप्रदाय आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासा चोचविले. त्या ज्ञानेश्वर महाराजांपासून आपण सगळे आहोत. आणि माऊली माऊली पर्यंत तो एक संप्रदाय, एक गुरु आणि एक शिष्य. या ठिकाणी ही परंपरा माऊलींनी मुडीत काढली आणि या नाथ संप्रदायाचा वारकरी संप्रदाय केला. आज जगामधला सगळ्यात मोठा संप्रदाय असेल तर तो वारकरी संप्रदाय आहे. ज्ञानदेवे रचीला पाया, झाला कळस संत तुकया. माझ्या माऊलीने या संप्रदायाचा पाया रोवलेला आहे आणि ह्या पाया रोवल्यानंतर कळसाचं काम माझ्या तुकोबा रायांनी केलेलं आहे. मधले खांब माझे नामदेव महाराज, सावता महाराज, नरहरी महाराज, रोहिदास महाराज, हे सगळे महाराज संत मंडळी या ठिकाणी या संप्रदायाची उभारणी केलेली आहे. ऐऱ्या गैऱ्याच्या नादी लागू नका. जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनातला मार्ग चुकला तर जीवन चुकतंय.
म्हणून मार्ग करत असताना कधी लक्षात ठेवा, आपण जीवनामध्ये संगती कुणाची करतोय आणि पंगती कुणाची करतोय हे जीवनात खूप महत्वाचं आहे दादांनो. मी सांगत असतो नेहमी, ज्याची पंगत चुकली आणि ज्याची संगत चुकली त्याचं जीवन बर्बाद झालं. ज्यांनी पंक्तीला महत्व दिलं आणि ज्यांनी संगतीला महत्व दिलं ना, तीच माणसं आज मोठी झालेली आहे. तीच माणसं आजपर्यंत जेवढी माणसं बर्बाद झाली त्या बर्बाद झालेल्या माणसांची संगत पहा, आपल्या लक्षात येईल की यांच्या संगतीला लागून ही लोक बर्बाद झाली, करोडपतीची रोडपती झाली. पण संगतीमुळे काही माणसं रोडपतीची करोडपती झाली का? संगत जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. म्हणून संगत संतन की करले, संगत संतन की करले. तुम्हाला सांगू का एक गोष्ट, ऐका गड्या तरुण मंडळी, लय पाच पन्नास मित्र नसावेत आपल्याला. हो, काय कामाचं आहे, एक नाही धडण बारावरचे द्या. अहं. एकच असा असावा, पण असा असावा की जीवाला जीव देणारा असावा. लय असून गबाळ असून करायचं काय त्याचं? नाही नाही, संगत करत असताना खूप महत्वाचे आहे. बाळाचे पाय पाळण्यामध्ये दिसतात तसे मच्छिंद्रनाथ महाराज ज्यावेळेस छोटे होते त्यावेळेस छोट असतानाच मच्छिंद्रनाथ महाराजांच्या वडिलांनी कामिक नावाच्या कोळ्याने मासे धरावेत, मच्छिंद्रनाथांनी ते पुन्हा गंगेमध्ये सोडून द्यावे. घरामध्ये देखील आपल्या घरामध्ये एखादा मुलगा असा निघतो की तो रोज हरिपाठाला जातो, एखादाच निघत असतो, दहा वीस घरातून एखादा निघत असतो बरं का, एका घरातून नाही, दहा वीस घरातून एखादा मुलगा असा निघतो की तो रोज हरिपाठाला जातो आणि तोच भविष्यात कधीतरी मोठा महाराज कीर्तनकार होतो. बाकीचे म्हणतात आम्ही नाही झालो, आम्हाला तो नादच नव्हता. तुम्हाला नाद होता, पण जो नाद लागायचा होता तो नाद नव्हता, तुम्हाला दुसरा नाद होता. <laughs> मला सांगा ना महाराज, लहान वयामध्येच, खूप लहान असताना देखील मच्छिंद्रनाथांना ही कळवळा येऊ लागला त्या माशांचा. आपल्याला नाही येत ना हो, नाही येत ना. आणि आपल्याला कळवळा येत असतात आपण काळ्या पिशव्या घरी घेऊन आलोच नसतो ना, नाही येत. दया माया असू द्या, दया क्षमा ज्याचे अंगी, अंतकरणामध्ये दया आणि शांती अतिशय महत्वाची आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, नीट ऐका गड्या काळजीपूर्वक. तुम्हाला जर कुणाची दया येत नसेल, तुम्हाला जर कुणाचं अंतकरणामध्ये, तुमच्या अंतकरणामध्ये जर दुसऱ्याबद्दल जर कळवळा येत नसेल तर समजून घ्या आपण पापी माणसं आहोत. दुसऱ्याचं वाईट झाल्यानंतर ज्याच्या डोळ्यातून पाणी येतं ना, देव त्याला भेट देतो. ऐका नीट, कान उघडी ठेवून कथा. कथा ऐकायची म्हणून नका ऐकू दादा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला दुसऱ्याचं वाईट झालं की आपल्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, दुसऱ्याचं चांगलं झालं की आपल्याला हसू आलं पाहिजे. समजायचं आपण चांगले आहोत. आपण चांगले आहोत की वाईट आहोत हे कुणाला दुसऱ्याला विचारायची गरज नाही, अजिबात गरज नाही विचारायची. मी सांगून जातो तुम्हाला, स्वतः स्वतःला विचारायचं मी चांगला आहे का वाईट आहे. हो, दुसऱ्या बरोबर दुसऱ्यासाठी कळवळा यावा, दुसऱ्यासाठी मनात तुटावं, दुसऱ्यासाठी कधीतरी डोळ्यात पाणी आणावं. तुम्हाला सांगू, स्वतःच्या दुःखासाठी सगळेच रडतात हो, स्वतःच्या दुःखासाठी सगळेच रडतात, आपल्या जवळच्या व्यक्तीच्या दुःखासाठी सगळेच रडतात, पण कधीतरी दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख करा, कधीतरी दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद करा. त्या आनंदाला आणि त्या दुःखाला तोड नाही महाराज. आपण जर परिपूर्ण परमार्थ करत नसू तर आपल्याला दुसऱ्याचं वाईट झालं तरी आनंद होतो. दुसऱ्याचं वाईट झाल्यानंतर टचकन त्याच्या अगोदर आपल्या डोळ्यातून पाणी यावं आणि मग म्हणावं आपलं अंतःकरण किती शुद्ध आहे. ते खरं अंतःकरण आहे की जे दुसऱ्यासाठी द्रवतंय, ते खरं अंतःकरण आहे. एक जणाचं लय पोट दुखायला लागलं, पोट दुखायला लागल्यावर ते चांद्याच्या दवाखान्यात गेले, डॉक्टरकडे गेले. डॉक्टरला म्हणले, डॉक्टर लय पोट दुखत आहे. डॉक्टर गोळ्या द्या. डॉक्टरने गोळ्या लिहून दिल्या. परत दुसऱ्या दिवशी गेलो, डॉक्टर पोट राहिलं नाही. म्हणले मग इंजेक्शन देऊ. दुसऱ्या दिवशी इंजेक्शन दिलं, पण तरी पोट राहिलं नाही. तिसऱ्या दिवशी ते परत आलं, डॉक्टर पोट नाही राहिलं. म्हटले एक काम करा, तुम्ही नगरला जा आणि फोटो काढून घ्या, काहीतरी पोटात असन तुमच्या. हे नगरला गेलं, नगरला फोटो काढला आणि परत आलं, डॉक्टरला दाखवलं. म्हणले आता डॉक्टर बरं आहे का? ती म्हणली पोटात तर काहीच निघलं नाही. मग बरं नाही का तुमचं पोट? नाही नाही डॉक्टर, आज उगा पोट दुखत आहे. डॉक्टर म्हणले इकडे या बरं तुम्ही, नेमकं तुमचं नेमकं पोट केव्हापासून दुखत आहे हे मला सांगा. तो म्हटला उन्हाळ्यात पाणीच नव्हतं राहिलं शेजारच्याला, त्याने घेतला बोर आणि भलतं पाणी लागलं त्याला, तेव्हापासून जीच पोट दुखायला लागलंय.
पोटच राहणार. आता मला सांगा, ओ भालके कंपनी, मला सांगा कोणत्या डॉक्टरकडे गेल्यानंतर ही पोट राहील? राहील का पोट? मी म्हणतो जगातल्या कोणत्या डॉक्टरकडे गेला तरी पोट राहणार नाही, अजिबात राहणार नाही. आपण स्वतःचा विचार करण्यापेक्षा दुसऱ्याचा जास्त विचार करतो महाराज, फक्त स्वतःचा. आमच्याकडे बाल संस्कार शिबिर होतं पंधरा दिवसाच्या, त्याच्यामध्ये आम्ही एक मुलांना शिकवलं होतं की आयुष्यामध्ये दुसऱ्याचा विचार करू नका, आयुष्यामध्ये फक्त स्वतःचा विचार करा. माणूस आज नव्वद टक्के दुसऱ्याचा विचार करतो आणि दहा टक्के स्वतःचा विचार करतो, म्हणून ह्या लेव्हलला आहेत. ह्या लेव्हलला जे आपण आहेत ना, हे दुसऱ्याचा विचार करण्यातच आपलं सगळं आयुष्य चाललंय आपलं. नाही नाही नाही, नव्वद टक्के आपला विचार करा, स्वतःचा विचार करा आणि दहा टक्के दुसऱ्याचा विचार केला, आपलं आयुष्य बदलून जाईल. जीवनामधली सक्सेस झालेली लोक, जी लोक मोठी झाली जीवनामध्ये सक्सेस झाली, त्या लोकांचा कधीतरी विचार करा, त्यांचा इतिहास पहा, त्यांनी आयुष्यात कोण काय म्हणताय याचा कधीच विचार केला नाही. आपलं ध्येय, आपलं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी दिवसाची रात्र केली आणि रात्रीचा दिवस केला, म्हणून ती लोक आज त्या ठिकाणी आहेत. आणि आपण नव्वद टक्के दुसऱ्याचा विचार करतो, म्हणून आजही आपण याच ठिकाणी आहोत. नका दुसऱ्याचा विचार करू, स्वतःचा विचार करा. महाराज आपलं आयुष्य चाललं सगळं दुसऱ्याचा विचार करणार. नाही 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 नाही, आपला स्वतःचा विचार करायचा आहे, आपलं अंतःकरण शुद्ध करायचं आहे. मग त्या ठिकाणी येऊन गोपाळ राहे तेथे. अंतःकरण शुद्ध असावं आमच्या मच्छिंद्रनाथासारखं. कामिक नावाच्या कोळ्याने मासे धरावेत, मच्छिंद्रनाथांनी ते पुन्हा यमुना मैयामध्ये सोडून द्यावे, सोडून द्यावे.